राणे समर्थकांकडून दाम्पत्याला मारहाण, महिलेचा विनयभंग करण्याचा प्रयत्न, सिंधुदुर्गची अवस्था बीडच्या दिशेने, वैभव नाईकांचा आरोप. कुडाळ येथील हत्येच्या घटनेनं वातावरण तापलेलं असताना कणकवलीतील सावडाव येथील मारहाणीच्या घटनेनं सिंधुदुर्गात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. कणकवली तालुक्यातील सावडाव ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केल्याच्या रागातून नयना सावंत आणि वैभव सावंत यांना अमानुष पद्धतीनं मारहाण करण्यात आली. ही मारहाण सावडाव ग्रामपंचायत उपसरपंच दत्ताराम काटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली असल्याचा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. त्यांनी एक फेसबुक पोस्ट शेअर करून हा आरोप केला आहे. नयना सावंत आणि वैभव सावंत यांना जबर मारहाण करण्यात आल्यानंतरचे फोटो वैभव नाईक यांनी शेअर केले आहेत. पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची बीडच्या दिशेनं वाटचाल होईल असं वैभव नाईक यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी कणकवली पोलिसांनी दत्ताराम काटे आणि इतर 7 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत. मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही.
सावडाव येथील वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते तिथल्या ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध गेले 3-4 वर्ष लढत आहेत. त्या ग्रामपंचायतीमध्ये MSCBच्या कामामध्ये पुन्हा पैसे घेतलेत आणि जो 3 ते 4 लाखाचा भ्रष्टाचार झाला म्हणून ते तिथल्या सरपंच आणि सध्याचे उपसरपंच काटे म्हणून आहेत, त्यांच्याविरुद्ध त्यांनी अनेकदा तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या तक्रारीच्या तथ्य आढळल्यामुळे म्हणून त्या तक्रारीवर कारवाई सुरू आहे. याचा राग मनात घेऊन त्यांना व त्यांच्या पत्नीला 5 दिवसापूर्वी काटे व त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी बेदम मारहाण केली. अजूनही ते दाम्पत्य पहिल्यांदा कणकवलीमध्ये ॲडमिट होतं, नंतर कुडाळमध्ये ओरसला जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे आणि त्यांना अत्यंत अमानुष मारहाण झालेली आहे. त्याचे फोटो त्या सावंत दाम्पत्यांनीच या ठिकाणी मला पाठवले आहेत आणि त्याच्या आधी 4 दिवसापूर्वी आम्ही स्वतः, मी, सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक, हे सगळे, राजन तेली, हे सगळे आम्ही तिथे गेलो होतो. परंतु पोलिसांनी अजूनही त्या गुन्हेगारांना अटक केली नाही, वस्तुस्थिती आहे. आणि या संदर्भात आता आम्ही जे सांगत आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्याची वाटचाल बीडच्या दिशेने होत आहे आणि अशीच वाटचाल जर पोलिसांनी त्या प्रकरणावर हस्तक्षेप नाही केला तशीच वाटचाल होण्याची शंका आता आम्हाला निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे त्या दाम्पत्याला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Kankavli.